विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची वाढ व्हावी यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून दोन लाखांचे संगणक आणि प्रिंटर मिळाले. आकुर्डे विद्यामंदिरसाठी ही मोलाची मदत असल्याचे गौरवोद्गार भाजपाचे जिल्हा सरचिटणीस नाथाजी पाटील यांनी काढले. खासदार धनंजय महाडिक यांच्या निधीतून दोन लाख रुपये किमतीचे संगणक आणि प्रिंटर भुदरगड तालुक्यातील आकुर्डे इथल्या विद्यामंदिर प्राथमिक शाळेला देण्यात आले. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष नाथाजी पाटील, धनंजय महाडिक युवा शक्तीचे शक्तिजीत पोवार यांच्या हस्ते मुख्याध्यापक रवींद्र एकल आणि शिक्षकांकडे हे साहित्य सुपूर्द करण्यात आलं. काळानुसार शिक्षण प्रणालीत बदल आवश्यक असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची वाढ होण्यासाठी आणि जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांचा नेहमीच प्रयत्न असतो, असं नाथाजी पाटील म्हणाले. तसंच युवा शक्तीचे शक्तिजीत पोवार यांनी पाठपुरावा केल्याबद्दल आकुर्डेचे सरपंच डॉक्टर रवींद्र पारकर आणि उपसरपंच डी जी गुरव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी उपसरपंच श्रीकांत कांबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय पोवार, प्रीती पोवार, वैशाली पारकर, माया जाधव, महादेव कुंभार यांच्यासह पालक, विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते.